तर मंत्र्यांना सगळ्यांना खूप वेळा भेटलेलो आहे ही समस्या घेऊन. ते आज करतो उद्या करतो म्हणून चार वर्षे निघून गेलेले आहेत. पण सगळ्या नागरिकांना हा खूप मोठा त्रास आहे आणि यांच्या घरासमोर घरात पाणी आत शिरत आहे, इथं शेपटी किडे होतात, डासाचं प्रमाण मोठं आहे आणि हा प्रश्न ताबडतोब सुटावा म्हणून सगळ्या नागरिकांनी अनेक वेळा प्रयत्न करून देखील हा प्रश्न सुटलेला नाही अजून तरी. हा प्रश्न ताबडतोब नगरपालिकेनं प्रशासनानं ताबडतोब सोडवावा अशी सगळ्या नागरिकांची आमची मागणी आहे.
सांगा. आणि पाईप, बाथरूमची पाईप फुटली या, आंघोळ करायला येत नाही,
पाणी सगळं आत जातं.
सगळं आत पाणी आहे आणि किडे मावून आले, सगळं वरनं ढकलतात पाणी आमच्याकडं. आणि फडकी सगळं तुंबले. गवत काढणारी गांडपाडीचं गवत काढते, स्वच्छ करून जायचे. सांगा, आता दीड लाख रुपये घालून ते भिंत बांधून घेतलोय, पाणी आत आले म्हणून सगळं बाथरूम फुल वास धरले दुर्गान. नातू, लेक, सून, लेक, जावाई सगळी आजारी पडली.
तर गडहिंग्लजमधील आता स्वराज्य कॉलनीत उ- आपण उभे आहोत. इथले नागरिक इथे सगळे जमलेले आहेत. स्वराज्य कॉलनीतील जर समस्या आपण बघायला गेल्या तर इथे अक्षरशः समस्यांनी आणि ना समस्यांचा विळखा असं स्वराज्य कॉलनीला घातलेला आहे. इथं रोगराईचं थैमान असं घातलेलं आहे. तर आपल्यासोबत तेथील सर्व स्थानिक रहिवासी आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. काका, काय सांगाल, आता क- किती वर्षापासून या सगळ्या समस्या आहेत?
हे गेली चार वर्षे आम्ही प्रयत्न करतोय.
नगरपालिकेला त्या
काका, या कॉलनीमध्ये सध्या समस्या कोणकोणत्या आहेत?
आता ह्या गटारीचं पाणी जे आहे, चार गटारीचं पाणी येते इकडं आणि हे गटारीचं पाणी या गटारीत लांबपर्यंत तुंबते असं पाणी भरपूर, त्यामुळे डासाचं साम्राज्य आहे आणि रोगराई आहे, लहान मुलं आहेत, येण्या जाण्याला वाट नाही इथं. त्यामुळं ताबडतोब याच्यावर नगरपालिकेने कार्यवाही करावी असं सगळ्या आमच्या नागरिकांची मागणी आहे.
काका, त्याच पद्धतीनं तुम्ही नगरपालिका प्रशासनाकडे काही तक्रार केली होती, प्रशासनाकडून काय आपल्याला प्रतिसाद मिळाला
भरपूर वेळा प्रयत्न केला आम्ही, त्यांनी काय दाद दे घ्यायला काय नाही.
का? मुख्याधिकारी वगैरे स्वतः कोण आले होते?
आल आलते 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 तिघे बी आलते.
पालिकेचे अधिकारी कोण आले? तिघे पण आले होते.
हो.
काय म्हटले?
काय बघ बघायचं आणि जायचं,
बघायचं आणि जायचं, नुसतं वेळ
जायचं.
आम्ही काय कर
काढूपणाचं उत्तर दिलंय.
हां,
बघ बघणार आणि जाणार, काय करत नव्हते काय
बर, तर तुम्ही राहायला कुठे?
हेच की.
हे समोरचं घर तुमचं आहे?
हेच
आणि सगळं भोवतीन पाणीच आहे घरा ओढ्या
घराला पूर्ण
गटारीचं पाणी आहे कंप्लीट.
गटारीचं
नाही, मी आता त्या पाठीमागच्या बाजूला जाऊन आलो.
बघितलं ना.
अक्षरशः पूर्णपणे कमरे एवढं गवत वाढलेलं आहे, पूर्ण गटार तुंबलेली आहे.
अहो नगरपालिकेची पाईपसुद्धा बुडले ते, म्हणजे पाण्याची पाईप, पाणी पितावते ते पण घाण पाणी आलं.
पाणी पाईप ते बी घाण पाणी येते,
एवढं सुद्धा लक्ष नाही म्हणजे काय उपयोग.
घरात आजारपणाचा वगैरे त्रास?
हे दोघं तिघं आम्हीच दोघंच आहे, दोघे वाज आहे.
कायम पेशंट असतात.
दोघं पण आजारी आहे.
आणि परवा आली ते गणपतीला सगळे आज संडास उलटी थंडताप चालू
ते पुढे
पुढे
होते.
डेंग्यूचे पेशंट दोन चार निघाले चार.
एक चार पाच डेंग्यूचे पेशंट होते आमच्या घरात, ह्या घरात, इकडे दोन चार होते.
हां, हे डॉक्टर आहेत,
असं एवढं करून सुद्धा पेशंट पेशंट
स्वतः डॉक्टर असून परिस्थिती वाईट आहे.
स्वतः डॉक्टर आहेत ते.
आहे.
पेशंट आहेत
बर,
मग काय उपयोग सांगा, एवढं करून सुद्धा चाळीस वर्ष आहे.
तुम्हाला काय कितपत काय काय त्रास होतोय?
नमस्कार. आमची कॉलनी म्हणजे डासांची, डेंग्यूची आणि
साम्राज्य म्हणायचं सगळं.
फॅक्टरी.
सापांची ही स्वराज्य कॉलनी म्हणून आता ओळखली जाणार आहे, जर हा प्रश्न मार्गी लागला नाही तर.
साप लय सर.
गेले चार वर्ष आम्ही सर्व नागरिकांनी मिळून एक शंभर निवेदनं आम्ही मंत्र्यांना, नगरपालिकेच्या सीओना, तहसीलदारांना, प्रांतांना हे सगळं देण्यात आलेलं आहे. त्याच्यावर कोणताही परमनंट सोल्युशन अजूनपर्यंत काय निघालेलं नाही. आज भाजपचे राजेंद्र तरारे आणि प्रीतम कापसे हे दोघंही आम्ही त्यांना शेवटी ह्याच्यापूर्वी ते आले होते, पण त्याच्यापूर्वी पण काय घडलं नव्हतं. आज त्यांना दोघांनाही आम्ही इथे बोलून घेतलेलं आहे. त्यांना हा प्रश्न पूर्णपणे व्यवस्थितरित्या समजावून सांगितलेला आहे. त्या मान्य राजेंद्र तरारे आणि प्रीतम कापसे साहेबांनी सी ओ साहेबांना, तहसीलदार साहेबांना आणि सर्कल साहेबांना ह्या सर्वांना बोलवून इथं पूर्ण जी काही खरी अडचण आहे, टेक्निकल प्रॉब्लेम जो आहे, इथे पाठीमागे जर बघितला तुम्ही तर तो हा हायवे गेलेला आहे. गडहिंग्लज गडगाव रोड हा हायवे आहे, तो रिंग रोड आहे. आणि तिथे ह्या शेतकऱ्यांनी हा ही शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे. शेतकऱ्यांचा जोपर्यंत जमीन आपल्याला मिळत नाही नगरपालिकेला, हा प्रश्न सुटणारा नाही आहे. त्याच्यावर मूळ तोडगा काढण्यात हे नगरपालिकेने त्याला मस्तपैकी हे देणे गरजेचं आहे, प्राधान्य देणे गरजेचं आहे.
एवढंच आमचं म्हणणं आहे की नागरिकांची पूर्ण गैरसोय होते. सापांचा आणि लहान मुलं आहेत, प्रत्येक घरात एक दोन दोन तीन डेंग्यू पेशंट तुम्हाला मिळतील. हॉस्पिटल आणि नगरपालिकेचे कर्मचारी येतात, पाणी दोन दोन तीन दिवसांना काढून घेऊन जातात, पुन्हा तेच पाणी आपल्याला इथंच हे खराब होतं. हे पाणी जर बघितलं तुम्ही तर दाखवा तुम्हाला तिकडे, हे पाणी जर बघितला तुम्ही ते आत पूर्ण जातं.
तिकडे
पायपात जाते ते.
बाबा जाते घरात आत जाते ते जास्त पाणी ज्यावेळी
खरं सगळे.
जास्त वेळ पडते त्यावेळी
त्यामुळे हा प्रॉब्लेम लवकरात लवकर सोडणार, कारण हा कम्प्लिटली मानवाशी आरोग्याशी खेळणारा जीव घेणा खेळ चालू आहे ते. त्यामुळे लवकरात लवकर उपाय करावा ही आमची सर्वांची तक्रार आहे. विनंती आता म्हणणं आम्ही विनंती करून गेलो तीन वर्ष, आता ही तक्रार आमची आहे. त्यामुळे नगरपालिकेनं प्रत्यक्ष लक्ष करून लवकरात लवकर हा प्रश्न मिटावा.
तर आता आपल्यासोबत या स्वराज्य कॉलनीतील सर्व नागरिक बोलत होते, त्यांनी सांगितलेलं आहे. आपण दाखवू शकता, कॅमेरामॅन या साईडला दाखवा जरा तुम्ही इकडे. या जर घरात जायचं म्हटलं तर तुम्हाला तात्पुरते असं या दगडावरूनच जावं लागेल.
तुम्ही झूम घ्या, झूम घ्या,
दगडावरूनच जावं लागत असताना अतिशय काळं पाणी आहे, रोगराई युक्त पाणी आहे.
शेवाळ दाखवा.
आपण बघू शकता इथून कसा कशा पद्धत माझ्याकडे तर आपण बघू शकता कशा पद्धतीने इथे स्थानिक नागरिकांना राहावं लागत आहे. या घरात जर जायचं म्हटलं तर पावसाळ्यात कितपत हाल होत असतील त्याची नुसती कल्पनाच केलेली बरी. इथल्या स्थानिक नागरिकांनी अक्षरशः संताप व्यक्त केलेला आहे. आता आपण विनंती करून इथे थकलेलो आहोत, आता विनंती करणार नाही तर उग्र आंदोलन छेडू असा इशारा पालिका प्रशासनाने केलेला आहे. आपण
त्या त्या पट्ट्यापर्यंत पाणी येते वर, त्या शेवाळ वर वर वर
पाहू शकता हे पाणी आता इथपर्यंत सुद्धा तुंबलेलं आहे.
आत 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 जाते पाणी.
वर पर्यंत येते, वरपर्यंत.
इथं वरपर्यंत येतं पाणी, इथे आत घरात जातं,
होय, ते बघा की. होय, नाही ते शेवाळले बघा की.
इथं हा
हा, याचा ते खा आत पाणी जाते तिथं गेटच्या आत पाणी जाते.
आतपर्यंत पाणी जातं इथं. तरी येथील नागरिक कशा परिस्थितीत राहत असतील, किती नरक यातना त्यांना सहन करावे लागत असतील त्याची नुसते आता नुसता आपण अंदाज बांधू शकतो. तर पालिका तरी पालिका प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन हे सगळं इथला इथली जी काही अडचण आहे ती त्वरित सोडवणे गरजेचं आहे, अन्यथा येथील नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाहीत असा इशारा त्यांनी आज पालिका प्रशासनाला दिलेला आहे.
मध्ये जी समस्या आहे, जवळजवळ तीन चार वर्षे ही समस्या इथं पाण्याची असेल, ह्या आरोग्याच्या दृष्टीने फार धोकादायक. ह्या गटारीच्या चारही कॉलनीतलं, चारही गल्लीतलं पाणी एका ठिकाणी येऊन ब- प्रत्येकांच्या घरात, घरातल्या ज्या ड्रेनेज पायपा आहेत त्या पायपातून पिण्याच्या पाण्यातून पायपातून ते घाण पाणी आत जात आहे आणि त्या अक्षरशः पाण्याच्या संडासचं पाणी असेल, ह्याचं पाणी असेल, किडे वळ होत आहेत. ह्यामुळं ह्या स्वराज कॉलनीतल्या लोकांना आरोग्यापासून फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. ह्या संदर्भात स्वराज कॉलनीच्या लोकांनी काल एसने सर असतील, शिंदेसाहेब असतील, इथल्या कांबळे साहेब असतील, यांनी काल फोन केल्यामुळं आज आम्ही इथं आलो आणि परिस्थिती बघितली, फार भयानक परिस्थिती आहे. आम्ही इथं आल्यानंतर तातडीनं पालकमंत्र्याशी आम्ही चर्चा केलो, आंबेडकर साहेबांची, त्यानंतर चंद्रकांत दादांच्या बरोबर बोललो, कलेक्टरना त्यांनी तातडीने सूचना दिल्या. त्याचबरोबर तहसीलदार असतील, प्रांत असतील आणि मुख्याधिकारी ह्यांना जागेवर बोलून घेऊन ही परिस्थिती दाखवलेली आहे. भयानक परिस्थिती आहे. प्रत्येक घरात दोन चार दोन चार डेंग्यूचे पेशंट तयार झालेत असं मगाशी जे इथल्या नागरिक म्हणाले. डास निर्माण करायचा कारखाना ह्या स्वराज कॉलनीमध्ये निर्माण झालेला आहे आणि आरोग्यापासून फार मोठा धोका इथं निर्माण झाला आहे. आमचं म्हणणं आहे त्याच्या लगतच रिंग रोड आहे. रिंग रोडचं काम जे काही शेतकऱ्यांच्या दृष्टीनं शेतकऱ्यांचा मोबदला मिळाला पाहिजे यासाठी तो रस्ता अडवला आहे. पण आम्ही कलेक्टरना सांगून किंवा पालकमंत्र्यांना सांगून तातडीनं ते शेतकऱ्यांची बैठक लावून मग मुख्याधिकारी त्यांचं काय असेल त्यांचं तातडीनं मोबदला देऊन हा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी भारतीय जनता पार्टी नक्की प्रयत्न करणार.
आज या ठिकाणी स्वराज्य कॉलनी येथील रहिवासी व त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे आमचे मार्गदर्शक जिल्हा उपाध्यक्ष माननीय राजेंद्र तारळे साहेब व त्याचबरोबर मंडळ अध्यक्ष प्रीतम कापसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो काही नागरिकांचा येथील समस्यांचा महापूर या ठिकाणी दाखवलेला आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांना शिवसाहेबांना या ठिकाणी बोलवून, तर हे जे समोरील घर आहे एक माजी सैनिकच आहे, देशाची सेवा करून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. जर यावर तात्काळ कारवाई झाली नाही तर या प्रभागातील या येथील रहिवासी व त्याचबरोबर तालुक्यातील पूर्ण माजी सैनिकांचा या ठिकाणी येऊन वेगळ्या पद्धतीनं आंदोलन छेडलं जाईल, याची दखल प्रशासनानं घ्यावी ही नम्र विनंती.
धन्यवाद. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.